नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री swarved recipe मध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाणा आणि बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते आज मी दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये भरपूर पापड तयार होतात. अगदी योग्य प्रमाण वापरून मी हे पापड तयार करून दाखवणार आहे. चला तर मग पापड बनवायला सुरुवात करूया. या इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी उकडवून घेणार आहे. त्यासाठी प्रत्येक बटाटा मी मध्यभागी सुरीने कट करून घेते. असं केल्याने बटाटा लवकर शिजतो. सर्व बटाटे मी अशा प्रकारे मध्यभागी कट करून घेते. सर्व बटाटे मी मध्यभागी कट करून घेतलेले आहे. हे बटाटे मी कुकरमध्ये टाकून घेते. कुकरमध्ये मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये मी हे सर्व बटाटे टाकून घेतलेले आहे. या कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. त्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरमधली वाफ पूर्णपणे निघालेली आहे. बटाटे आपले छान शिजलेले आहेत. हे बटाटे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बऱ्याच जणींचं म्हणणं असतं की पाण्यामध्ये कुकरमध्ये जर बटाटे टाकले तर ते गारा होतात, पण तुम्ही पाहिलं मी पाण्यामध्येच हे बटाटे उकळायला टाकलेले होते, पण माझे बटाटे अजिबात गारा झालेले नाही, मस्त असे शिजले आहेत. हे सर्व बटाटे मी थंड होऊ देणार आहे. सर्व बटाटे थंड झालेले आहे. या सर्व बटाट्यांवरचे मी साल काढून घेते. सर्व बटाट्यांवरचे साल मी काढून घेतलेले आहे. हे सर्व बटाटे मी किसणीने किसून घेते. जर तुमच्या इथे ही किसणी नसेल तर तुम्ही एका ग्लासाने देखील हे बटाटे मॅश करू शकता किंवा तुमच्या इथे बटाटा मॅशर असेल त्याने देखील हे बटाटे तुम्ही मॅश करू शकता. पण जर तुमच्या इथे किसणी असेल तर नक्की किसणीनेच किसा, म्हणजे या बटाट्याची थोडीही गाठ आपली पापडामध्ये येणार नाही आणि अगदी मस्त असे बटाटे मॅश होतील. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या swarved recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहे. यानंतर यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ ॲड करणार आहोत. तर मी दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतला होता, तो मी छान मंद आचेवर भाजून घेतलेला आहे आणि त्याचं मिक्सरमध्ये पीठ दळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे साबुदाण्याचं पीठ करणं शक्य नसेल तर अजून एक दुसरी पद्धत आहे. दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा घ्यायचा आहे, तो रात्री भिजत घालायचा. सकाळी भिजल्यानंतर तो मिक्सरमध्ये बारीक करून यामध्ये तुम्ही तसा टाकू शकतात. यानंतर मी यामध्ये एक चमचा मीठ घालून घेते.
एक चमचा लाल तिखट घालून घेते. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा या ठिकाणी वापर करू शकता. पाणी न टाकता मी पीठ हे बटाट्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेणार आहे. याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. यामध्ये पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नसते. मी जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये बटाट्यामध्ये हे पीठ अगदी परफेक्ट मिक्स होतं. जेव्हा तुम्ही बाजारामध्ये बटाटा घ्यायला जातात तेव्हा नखाने थोडं कोरून बघायचं. जर तो बटाटा पिवळा असेल तोच बटाटा घ्यायचा आहे, कारण व्हाईट बटाटा जो असतो तो चवीला गोड असतो, त्यासाठी तो घ्यायचा नाही. बटाट्यामध्ये मी पीठ मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. पापडाचा आपला गोळा तयार झालेला आहे. यामध्ये मला साबुदाण्याचं पीठ टाकण्याची आवश्यकता भासली नाही. जर तुमचा गोळा सैल झाला तर तुम्ही यामध्ये थोडं साबुदाण्याचं पीठ टाकू शकतात. यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचं तेल टाकून घेते आणि थोडं मळून घेते. यानंतर आपण हे पीठ पंधरा मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहोत. पंधरा मिनटं झाल्यानंतर हा गोळा मी दोन मिनटं मळून घेतला होता. मी कॅमेरा ऑन करायची विसरले. या मोठ्या गोळ्याचे मी अशा प्रकारे छोटे गोळे तयार करून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या गोळ्यांची साईज ठेवायची आहे. जर तुम्हाला मोठा पापड करायचा असेल तर गोळा मोठा बनवा. मला छोटे पापड करायचे आहेत त्यामुळे मी असे छोटे गोळे तयार करून घेत आहे. थोडे गोळे मी तयार करून घेतलेले आहे. या गोळ्यांचे आता मी तुम्हाला पापड करून दाखवते. या इथे मी प्रेस मशीन घेतलेली आहे. यामध्ये मी आधी तुम्हाला पापड तयार करून दाखवते. अशा प्रकारे मी एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे, त्याला मी थोडं आतून तेल लावलेलं आहे. यावर मी गोळा ठेवून घेते आणि वरच्या बाजूने अशा प्रकारे प्रेस करून घेते, म्हणजेच मस्त असा आपला पापड तयार होतो. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा आपला साबुदाण्याचा पापड तयार झालेला आहे. तो मी एका पिशवीवर टाकून घेते. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा पण पापड तयार करून दाखवते. जर तुमच्या इथे प्रेस मशीन नसेल तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील पापड तयार करू शकता, त्या देखील मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. अगदी मस्त असे बटाट्याचे पापड या प्रेस मशीनमध्ये तयार होतात, तुम्ही पाहू शकता. हा देखील मी प्लास्टिकच्या बॅगवर टाकून घेते. जर तुमच्या इथे प्लास्टिकची बॅग नसेल तर सुती कपड्यावर तुम्ही हे पापड टाकू शकतात.
ही मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवत आहे. एक प्लास्टिकची पिशवी घेऊन त्यावर गोळा ठेवायचा आहे आणि एक प्लेन प्लेट घ्यायची आहे, ती वरच्या बाजूने अशा प्रकारे प्रेस करायची आहे आणि आपला थोडा पापड तयार होतो. मग यानंतर बोटाने अशा प्रकारे तो पापड पसरवून घ्यायचा आहे. अगदी सहज हा पसरला जातो, तुम्ही बघतच आहात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपला पापड तयार झालेला आहे. यानंतर मी तुम्हाला अजून एक पद्धत दाखवणार आहे. एक पिशवी घ्यायची आहे, त्यावर मी गोळा ठेवून घेते आणि नेहमी म्हणजे आपलं आपण जसे दुसरे पापड लाटतो तसंच लाटण्याने हे पापड छान लाटून घ्यायचे आहे. पापड तयार करण्याच्या मी तुम्हाला तीन पद्धती सांगितल्या आहे, जी तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही फॉलो करा. अशाच प्रकारे छान असा पापड तयार झालेला आहे. हा पण मी एका प्लास्टिक बॅगवर टाकून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेले सर्व पापड प्रेस मशीनने तयार करून घेते. सर्व पापड मी प्रेस मशीनने तयार करून घेतलेले आहे. हे पापड मी दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुमच्या इथे ऊन येत नसेल तर तुम्ही घरामध्ये फॅन खाली सुकवले तरी चालतील. दोन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये पापड वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये हे सत्तर पापड तयार झालेले आहेत. हे पापड मी तुम्हाला आता तळून दाखवणार आहे. अगदी दुप्पट फुलणारे हे पापड आपले तयार होतात. तेल मी तापवून घेतलेलं आहे. तेलामध्ये मी पापड टाकून घेते. तुम्ही बघू शकता तेलामध्ये पापड टाकल्यानंतर लगेचच दुप्पट फुललेला आहे. पापड अजिबात लाल पडलेला नाही. अशाच प्रकारे मी दुसरे देखील पापड थोडे तळून घेते. पांढरे शुभ्र बटाट्याचे वेफर्स कसे तयार करायचे हे देखील मी तुम्हाला तयार करून दाखवले आहे. अगदी परफेक्ट असे पांढरे शुभ्र वेफर्स तयार होतात. आणि जर तुम्हाला एक किलो साबुदाण्यापासून जर हे पापड तयार करायचे असतील तर त्याचं देखील मी प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कमी साहित्यामध्ये भरपूर असे परफेक्ट साबुदाणा बटाट्याचे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही देखील माझा आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही पण हे पापड घरी नक्की तयार करून बघा. मला कमेंट करून नक्की कळवा तुमचे हे बटाट्याचे पापड कसे झाले असं. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.